घेऊन जा. बघा, सर्व लाडके बहिणी पटपट लाईव्ह येऊन जायचंय. थोडंसं बॅक घेतो. हा GR आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या पैशाचं वितरण करण्यासंदर्भात आत्ताचाच आजचा GR आहे. किती तारीख आहे आज? 28 तारीख. दिसते का तुम्हाला इथं? बघा, 28 मे 2025 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांचा निधीचं वितरण करण्यासंदर्भात, म्हणजे तुमचा जो 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता वाटप करण्यासंदर्भात हा सरकारने काढलेला GR आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला उद्या सकाळी पैसे जमा होणार आहे. चला बघूया आता कोणकोणत्या बहिणीला मिळणार. या GR मध्ये संपूर्ण माहिती काय दिलेली ती सविस्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर बघूया आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भामध्ये कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैशाचं वितरण होणार आहे. ठीक आहे, चला आणि पटपट लाईव्ह होऊन जा, सगळेजण लाईव्ह होऊन जा, पटपट पट लाईव्ह होऊन जा. लगेच आपण सुरुवात करणार. ठीक आहे, चला एक सेकंद, माझा आवाज येतो एकदा बघू द्या, एक सेकंद. चला कमेंट करा पटकन दिशी. चला आवाज येतो, एक कमेंट करा पटकन दिशी सगळ्यांनी. चला माझा आवाज येतो एकदा मी चेक करतो, एक सेकंद. चला आवाज येतोय का? ठीक आहे. बघा, हा जो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत निधी वितरण करण्यासंदर्भामध्ये आहे. ठीक आहे, एक सेकंद, आता याचं एकच सेकंद, एक सेकंद वेट करा सगळेजण. थोडासा टेक्निकल इश्यू झाला आहे, एक सेकंद वेट करा सगळेजण. चला ठीक आहे, याच्यावर काही लिहिता येणार नाही आपल्याला, असंच सांगतो मी तुम्हाला. बघा दिसतंय का तुम्हाला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण निधीचं वितरण करण्यासंदर्भात आहे. दिनांक 28 मे 2025 दिसतंय. ओके, आता हा कशा संदर्भात GR आहे की तुम्हाला पैशाचं वितरण करण्यासंदर्भात हा GR दिलेला आहे. बघा आता थोडंसं खाली येऊया GR ला. प्रस्तावनामध्ये काय दिलं बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक जी भूमिका आहे ती मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची अंमलबजावणी सरकारने केलेली आहे किंवा करत आहे, ती सध्या चालू आहे.
बघा, सदर योजनेच्या अंतर्गत ज्या कुठल्या पात्र असणार आहेत कालावधी दरम्यान राज्यातील, बघा इथं थोडंसं झूम करतो मी, बघा दिसतंय की तुम्हाला 21 वर्षे ते 65 वर्षे, ठीक आहे, 21 वर्षे ते 65 वर्षे दिसतंय का सगळ्यांना? हा, आता याची पात्रताच ती आहे, वय वर्षे 21 पासून 65 पर्यंत ज्या ज्या आहेत महिला. चला ओके, welcome. चला प्रशांत दादा कदम, आवाज येतोय. 21 ते 65 वर्षे जे आहेत तर याच महिलांना पैसे मिळणार आहेत. त्याच्या संदर्भात दिले त्यांनी वयोगटातील प्रत्येक म्हणजे 21 वर्षे ते 65 वर्षे वयोगटातील प्रत्येक महिला, पात्र महिला विवाहित असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, परित्यक्ते असेल आणि निराधार असेल अशा महिलांना, तसंच ज्या कुटुंबातील केवळ बघा एक अविवाहित महिला आहे तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट याचा जे काही लाभ आहे तो हस्तांतरणाद्वारे म्हणजे DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे महिन्याला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. ठीक आहे, चला नो व्हॉइस म्हणता आवाज येत नाही का? चला माझा आवाज येत नाही की कमेंट करा. चला एकदा चेक करतो मी. हॅलो, येतो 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 येतो. चला कमेंट होती, एक आवाज येत नाही, येतोय. ओके, थोडंसं मागं पुढे होत असेल हरकत नाही, ॲडजस्ट करून घ्या. दिसतंय का तुम्हाला 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात, दर महिन्यात तुम्हाला 1500 मिळणार आहे. अजून सुद्धा 21 आता आवाज येतोय. ओके welcome. चला भक्ती के साथ कमेंट आहे, येतोय. ओके welcome दादा. चला प्रीती आहे, सुनील दादा आहे, चला प्रीती आहे. ओके ओके, चला ठीक आहे. आता हा GR आत्ताच आलेला आहे बघा. सन 2025-26च्या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या मागणी बघा तो क्रमांक दिलेला आहे, सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली किती रुपये, तर बघा 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून तुम्हाला 2511 कोटी रुपये इतका निधी पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभार्थ्याद्वारे म्हणजे डायरेक्ट तुमच्या DBT मध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याच्या बाबी शासनाच्या विचाराधीन होती. ठीक आहे. हा, आता पुढचं बघा शासन निर्णय काय म्हणताय. पैसे येणार आहे सकाळी, काळजी करू नका, सांगतो मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळी माहिती सांगतोय, कोणकोणत्या महिलाला येणार आहे ती सुद्धा सगळी माहिती आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा पटापटा. ठीक आहे, चला सगळ्या ग्रुपवर शेअर करून द्या. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी शीर्षक जे सहाय्यक अनुदान उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी एक 28,290 कोटी इतकं अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे, वर्षभराची आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 28 बघा 29,984 कोटी रुपये, अक्षरी 2,984 कोटी रुपये इतका निधी म्हणजे तरतूद वर्षभरात केली तुम्हाला 28,290 कोटीची, त्यातून तुम्हाला आता हा 11 हप्ता देण्यासाठी केलेली तरतूद 2,984 कोटी रुपयाची.
इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे, म्हणजे तुम्हाला पैसे उद्यापासून तुमच्या खात्यात येतील. आता बघूया पुढचं त्यांचं काय म्हणणं आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, महिला बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी जे असेल ते महिला बालविकास विभाग, मंत्रालय हे आहरण आणि संवितरण अधिकारी राहतील. ही जे अधिकारी आहेत यांच्या हस्तांतर होणार आहे. सदर वितरित करण्यात आलेला निधी जो आहे तो आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखी प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसाठीच्या राज्य स्तरावरील त्यांचं एक अकाउंट आहे आपलं की शासनाचं असतं, तिथून तुम्हाला हे सगळे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं दिले त्यांनी, त्यांचं जे असेल जमा करण्याच्या अनुषंगाने तत्काळ कार्यवाही. आता हे पैसे या खात्यात जमा होणार आहेत आणि या खात्यातून ते पैसे सगळे तुमच्या खात्यामध्ये पटपट उद्या सकाळपासून सगळ्यांना जमा होणार आहे. ठीक आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या सगळ्या ग्रुपवर गावातल्या हा व्हिडिओ शेअर करून द्या. अनेक महिला खूप दिवसापासून वाट बघत आहे, तारीख तारीखवर तारीख, तारीख पे तारीख चालू आहे. तो सनी देओलचा पिक्चर आहे ना, तारीख पे तारीख, तसंच हे कारण सुरू होतं. परंतु आता या नवीन GR त्याला थोडा पूर्ण विराम दिलेला आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात हे पैसे याचं वितरण होणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या तुम्हाला जर पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्रामला हा PDF टाकून देतो, व्हॉट्सअपला सुद्धा तुम्हाला टाकून देतो, तिथं सुद्धा चेक करा. ठीक आहे. हे संकेतस्थळे तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर 181 हा जो नंबर आहे या नंबरवर सुद्धा तुम्ही माहिती घ्या. पूर्ण GR आहे टोटल इथं दिलेले. ठीक आहे. हा, आता इथं येऊया आपण कोणकोणत्या महिला आहेत, पटकन कमेंट करायचं. अशा कुठल्या महिला आहेत का इथं की ज्या महिलांना 10वा हप्ता अजूनही मिळाला नाहीये? चला ताईनो पटकन कमेंट करा, ज्या कुठल्या ताई आहेत ज्यांना अजूनही हप्ता आला नाही. कोणता हप्ता पण 10वा हप्ता काय आहेत? चला, दीपक साबळे आहेत, साबळे राळे सर, उत्तर सोलापूर, 45 वयाच्या आतील महिलेला हप्ता मिळणार का नाही? बघा, ज्या महिलांचं वय वर्ष 21 वर्ष कंप्लीट आहे आणि वय वर्ष 65 आहे त्यांना पैसे मिळत आहेत. 21 पासून 65, तुम्ही 45 वर्षे म्हणता मिळणार ना दादा, 65 वर्षापर्यंत आपली योजना आहे लाडक्या बहिणीची. आणि ज्या लाडक्या बहिणीचं आता या 11व्या हप्त्यासाठी वय संपलंय, 65 वर्ष संपलंय, 66 वर्ष चालू आहे, अशा लाडक्या ज्या बहिणी असतील त्यांना 11वा हप्ता येणार नाही, हे सुद्धा अनेक वेळा सांगितलं तुम्हाला. पडताळणी प्रक्रिया सुद्धा वेगाने सुरू आहे. ज्या आणि ऑनलाईन बघा तुमच्या घरापर्यंत आता कुठल्याही अंगणवाडी सेविकाला त्यांनी आता नेमलं नाही, कारण अंगणवाडी सेविका त्याला नकार देत आहेत, कारण त्यांचे पहिलेच तुमचे फॉर्म भरल्याचे 50 रुपये एका फॉर्मनुसार सरकार त्यांना देत नाहीये. त्याच्यामुळे आता पडताळणी ऑनलाईन करते सरकार. म्हणजे RTO मध्ये तुम्ही तुमच्याकडे फोर व्हीलर भरली असेल तर RTO सगळी माहिती असते. RTO तो डाटा त्यांच्याकडे देतोय. आधार क्रमांक टाकला की तुमची सगळी डिटेल येऊन जाते. इन्कम टॅक्स भरत असाल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट सगळी माहिती तिकडे दिली. तुमचा आधार क्रमांक टाकला की टोटल पॅन कार्ड, आधार क्रमांक, तुमची सगळ्या इन्कम टॅक्सची माहिती येऊन जाते. अशा प्रकारे सरकार पडताळणी करत आहे. किंवा कोणीतरी शेजारच्याने तुमची माहिती दिली, यांना काही गरज नाही, एवढं श्रीमंत आहे, असं तसं जी काय माहिती दिली परफेक्ट, मग सरकार त्यांची सुद्धा पडताळणी करत आहे. आणि ते खरंच चुकीचं आहे असं वाटत असेल किंवा खरंच हे लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला पात्र नाही आहेत तरी या महिलांनी घेतले. ठीक आहे, चला बघा आता कसं झालंय माहिती आहे का, हे वेगळं दुखणं झालं सरकारचं. त्याने मागचा GR काढला की 10 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करू. आता 10 तारीख तर लांबच राहिली, आता तारीख महिना संपत आलाय, हा 28 तारीख आहे, 10 कुठे 28 कुठे अजून दिले नाही. परंतु आता एक GR आलाय, हा GR, या GR मुळे एक महिलांना एक दिलासा मिळालाय. त्यामुळे उद्यापासून तुमच्या खात्यात हे पैसे याचं वितरण होईल. कारण हेच झालं, मी तुम्हाला म्हटलं होतं या अगोदर एक व्हिडिओ घेतला होता की सगळ्या महिलांनी 181 जो नंबर आहे ताईनो 100, उद्या सुद्धा तुम्ही काय करायचं, सकाळी 181 नंबर लावायचा आहे आणि तिथं काय विचारायचं की आमचा 11वा हप्ता कधी येणार आहे, बस. आणि त्याच्यामुळे मग सरकार लवकर आता त्यामुळे GR हा त्यांनी काढला लवकर. सोलापूर कधी येणार आहे दादांनो? आपल्या महाराष्ट्रात टोटल 36 जिल्हे आहे. ठीक आहे, चला तृप्ती आहे, thank you दादा, तो लाडकी बहिणी पैशाचा खूप आधार होतो. ओके, welcome. बघा 36 जिल्हे महाराष्ट्रात, या सगळ्या 36 जिल्ह्यामध्ये उद्यापासून पैसे जमा होतील, सगळ्या महिलांना येतील, सगळ्या सोलापूरला येणार आहेत, कोल्हापूरला येणार आहेत, पुण्याला येणार आहेत, चला छत्रपती संभाजीनगर पण येणार आहेत, नाशिकला येणार, नागपूरला येणार आहेत, कोकणात सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात टोटल 36 जे जिल्हे आहेत इकडे पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. चला ओके ओके, चला welcome. आणि काही प्रश्न असतील कमेंट करा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, टेलिग्राम जॉईन करा आणि चॅनल नवीन असताना कोणी असतील तर त्यांना सबस्क्राईब सुद्धा करायला लावा आणि तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून द्या. चला प्रकाश दादा आहेत, सर उद्या किती वाजता हप्ता वितरण चालू होईल सोलापूर? बघा आता हा GR आहे, हे सगळे पैसे त्या खात्यात जमा होतील आणि तिथून तुमच्या खात्यात ते पैसे पडणार आहेत. मग साधारणतः रेग्युलर आपला जो वेळ आहे, कधी कधी सरकार तर तुम्हाला 8 वाजता, 7 वाजता, 9 वाजता सुद्धा पैसे येते, परंतु अधिकृत आपण समजूया की अधिकृत जो टाइम वेळेचा बँकेचा की 10 वाजता, 10 10:30च्या दरम्यान तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. कारण हा GR आता नवीन काढलाय. या अगोदरचा GR कशासाठी होता तुमचा? या अगोदरचा GR होता की लाडक्या बहिणीला दर महिन्याला हा जो हप्ता आहे हा 1 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत दिला जाणार आहे, पण ते झालंच नाही म्हणून त्यांनी परत दुसरा GR काढलाय. चला चला सर्व बॅनरवर व्हिडिओ बनवून मी छत्रपती संभाजीनगर कधी येईल? चला दादानो, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा येऊन जाईल ना. ठाण्यामध्ये येणार आहे खरंच चालू हो ना दादा. कोण आहे हा? पवार दादा, ताई आहे पवार ताई. हा GR आहे सरकारचा, 28 तारीख दिसते का तुम्हाला? बघा ही आताची तारीख आहे 28 मे 2025. आता हा GR तुम्हाला वाटत असं काही नाही, खाली येऊ थोडंसं, ठीक आहे, थोडंसं खाली बघा, हे सगळे सरकारी अधिकारी दिसतंय का तुम्हाला? प्रसाद विनायकराव कुलकर्णी, प्रवी कुलकर्णी, अवर सचिव महाराष्ट्र शासन, सगळे मंत्री, महिला बालविकास मंत्री, खाजगी सचिव मंत्रालय, मंत्रालय मुंबई मंत्रालय, सगळे अप्पर सचिव, मुख्य सचिव जे काय दिले, आयुक्त दिले, महालेखापाल दिले, सगळ्यांनी माहिती दिली आणि त्याच्यानंतर मग ती सही आणि सिग्नेचर असते आणि ती डिटेल असते. हा GR असते सगळं संदर्भ असं त्याचा काढला GR ची प्रस्तावना असते, नेमकं काय त्याच्यासाठी. आणि इथं बघा, 21 वर्ष ते 65 वर्ष, ज्या महिलांचं आता 65 वर्ष संपले समजा या महिन्यामध्ये या तारखेपर्यंत, त्यांना मिळणार नाही का ताईंनो. उगाच मग काळजी करू नका की आम्हाला ते सरकारकडे, तुम्ही त्या नंबरवर कॉल करा, सरकारने जर वय वाढवलं तर ठीक आहे. चला सर, कधी 11 हप्ता जमा होणार आहे पुणे जिल्हा? ताई उद्या 10 वाजता होईल. 10वा हप्ता भेटलाय सर, 11वा कधी येणार आहे? ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये आदित्य आहे. चला आदित्य ताई दादा येऊन जाईल. चला ओके. चला, एकूण लोकांना काय आश्वासन नको देऊ दादा, कोणतरी शेख आहे. ठीक आहे चला दादा, तू बघू नको दादा, कारण पर्याय नाही त्याशी. हा GR आलेला आहे, आश्वासन द्यावंच लागतं आणि आशा ठेवावंच लागते तरच पैसे येणार आहे, नाही तर विसरून जातील सगळे. 181 नंबरला कॉल करा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर. तो सरकारचा अधिकृतपणे हेल्पलाईन नंबर आहे. 21 ते 65 वर्षे लक्षात ठेवा, हा GR दिलेला आहे सगळ्यांनी. ओके, अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा, सगळ्या प्रश्नाला उत्तर देतो मी, काळजी करू नका सगळ्यांनी. हा, आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ तुमचे जे काही ग्रुप असतात सगळीकडे शेअर करून द्या. खूप महिला आहे ज्या खूप वाट बघताय, ज्यांना खरंच गरज आहे, कधी सरकार पैसे पाठवणार आहे. अशा अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत ज्यांना खरंच या 1500 रुपयाची गरज आहे. आणि तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात, फक्त 46 महिला आहेत, 46 महिला ज्या आहेत ज्यांनी लाईक केलेला आहे, फक्त लाईक 52 लाईक झालेले आहेत, सगळे लाईक करून द्या. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करून द्या. ठीक आहे, मुंबईला येणारे सगळ्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये हा हप्ता येणार आहे. ओके, थांबतोय. सर्वांना गुड नाईट. उद्या सकाळीपर्यंत तुमच्या खात्यात जे पैसे आहेत ताईंनो येऊन जातील ना, काळजी करू अजिबात काळजी करू नका. नवीन GR आलाय, हा तुमचे पैशाचं वितरण करण्यासंदर्भातच आहे. थांबतो. चला, त्यावर टेक्निकल इश्यू असेल काळजी करू नका, थोडंसं बघू द्या. ओके, एक सेकंद हा, थोडंसं टेक्निकल इश्यू झाला इथं, एक सेकंद.